बुद्धवंदनेला आणि धम्मपठणाला सुरुवात करूयात. अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि. स्वाक्खातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो संघं नमामि. ओकास वंदामि भन्ते द्वारतयेनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. द्वितीयं पि ओकास वंदामि भन्ते द्वारतयेनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. तथियं पि ओकास वंदामि भन्ते द्वारतयेनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सद्दि पंचशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कत्वा शीलं देत मे भन्ते. द्वितीयं पि ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सद्दि पंचशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कत्वा शीलं देत मे भन्ते. तथियं पि ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सद्दि पंचशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कत्वा शीलं देत मे भन्ते. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तथियंपि बुद्धं शरणं गच्छामि, तथियंपि धम्मं शरणं गच्छामि, तथियंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु.
वनगन्धं गुणपेथं एथं कुसुमसन्थति पूजयामि मुनिन्दस्स श्रीपादसरोरहे। पूजेमि बुद्धं कुसुमेन नेनं पुय्येन मेथेन लभामि मोखं। पुष्पमिलायति यथा हिन्दमे कायो तथा याति विनाशभावं। गन्धसंभारयुतेन दिप्पेन सुगन्धिना पूजये च पूजनीयन्तं पूजाभाजनमुत्तमं। घनसारपदितेन दिप्पेन तं दनशिनातिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुन्दं।
सुगंधिकाय
सुगन्धिकाय वदनं अनन्तगुणगन्धिना सुगन्धिनाह गन्धेन पूजयामि तथागतं। बुद्धं धम्मं च संघं सुगततनुभवा धातु अधातुगभ्ये लङ्काय जम्बुदीपे दशपुरवरे नागलोके च धूपे सभ्यबुद्धसबिम्बे सखलदशदिशे केशलोमादिधातुवन्दे सब्बेपि बुद्धं दशबलतनुजं बोधिचेतियं नमामि।
लंका सब्बे वंदामि
वन्दामि चेतियं सब्ब सब्बठानेषु प्रतिष्ठितं साररीकधातु महाबुद्धि बुद्धरूपं सकलं सदा। एष मूल्ये निषिन्नो वसभारी विजयखा पत्थु सबयुतं सत्ता वन्दे तं बोधिपादपं। इमै हेते महाबोधि लोकनाथेन पूजिता। अहं पिते नमस्सामि बोधिराजा नमस्तुते। बोधिराजा नमस्तुते। बोधिराजा नमस्तुते। इतिपि सो भगवारहं सम्मा सम्बुद्धो विद्याचरण संपन्नो सुगतो लोकविधु अनुत्तरो पुरिसधम्मसारथि सत्था देवमनुस्सानं बुद्धो भगवाति।
पुरिसदम्मसारथि बुद्धं
बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। ये च बुद्धातीता च ये च बुद्धानागता पचुपन्ना च ये बुद्धा वन्दामि सब्बधा।
एच पचुपन्नाचे
नत्थि मे शरणं आयं बुद्धो मे शरणं वरं।
नत्थि मे
एतेन सच्चवज्जन होतु मे जयमङ्गलं। उत्तमङ्गेन वन्देहं पादपशिवरुत्तमं।
बुद्धे
बुद्धेयो खलितो दोषो बुद्धो खमतु तं ममं। यंकिंचि रथनं लोके विद्यति विविधापथु रथनं बुद्ध समानथि तस्मा स्वत्ति भवन्तु मे।
रतनं
यो सन्निषिन्नो वरबोधिमूले मारं ससैना महन्ति विजत्वा संबोधिमागच्छि अनन्तयानो लोकोतमोतं पनमामि बुद्धं।
संबोधिमागच्छ
स्वाखातो भगवता धम्मो सन्दिष्टिको अकालिको यहि पसिको अपनायको पच्यतं वेदितभो।
वियुहिति. धम्मं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि. एच धम्मा अतीताच एच धम्मा अनागता पचुपन्नाच ये धम्मा वंदामि सब्बधा. नत्थि मे शरणं आयं धम्मो मे शरणं वरं. एतेन सच्चवज्जन होतु मे जयमङ्गलं. उत्तमंगेन वन्देहं धम्मं चं तिविधोतमं. धम्मेयो खलितो दोषो धम्मो खमतु तं ममं. यंकिंचि रथनं लोके विद्यति विविधापथु. रथनं धम्म समानत्थि तस्मा स्वत्थि भवन्तु मे. अष्टांगिको अरियोपथो जनानं मोक्षापवेसा उजुकुव मग्गो. धम्मायं सन्ति करो पनीथो नियानिको तं पनमामि धम्मं. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो. उजुपटिपन्नो भगवतो सावक संघो. न्यायपटिपन्नो भगवतो सावक संघो. सामीचिपटिपन्नो भगवतो सावक संघो. अदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिसपुग्गला एस भगवतो सावक संघो. आहुनय्यो पाहुनय्यो दक्खनय्यो अंजलीकरणीयो. अनुत्तरं पुय्यं खेतं लोकसाहति. संघं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि. एच संघा अतीताच एच संघा अनागता. पचुपन्नाच ये संघा वंदामि सब्बधा. नत्थि मे शरणं आयं संघो मे शरणं वरं. एतेन सच्चवज्जन होतु मे जयमङ्गलं. उत्तमंगेन वन्देहं संघं चं तिविधोतमं. संघेयो खलितो दोषो संघो खमतु तं ममं. यंकिंचि रथनं लोके विद्यति विविधापथु. रथनं संघ समानत्थि तस्मा स्वत्थि भवन्तु मे. संघो विसिद्धो वरदक्षिणीयो सन्तीन्द्रियो सब्बमलपहनीयो. गुणे हिणेखी समेधिपत्थो अनासो तं पनमामि संघं. इमाय धम्मानुधम्मपटिपत्थिया बुद्धं पूजयेमि. इमाय धम्मानुधम्मपटिपत्थिया धम्मं पूजयेमि. इमाय धम्मानुधम्मपटिपत्थिया संघं पूजयेमि. अद्धाइमाय पटिपत्थिया जाति जरा मरणं महापरिमुञ्च स्वामी. इमेन पुय्यं कमेन मामे बाले समागमो. सतं समागमो होतु याव निब्बानपत्थिया. देव वसन्तु कालेन सस्स संपत्ति हेतु स फीतो भवतु लोकस राजा भवतु धम्मिको. सकल विजं विधुर्यानं देवरूपं सुजीव. निमलचक्षु गंभीरघोषं गौरवर्णं सुखाय. अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुपेम. विरतरज्जं सुजननेतं भीमरावं सरामि. भीमरावं सरामि. भीमरावं सरामि.
दिव्य प्रभरत्न तुम्ही साधू वरदान तुम्ही अद्य कुलभूषण तुम्ही भीमराजा. सखल विद्यापथी ज्ञान सत्संगती शास्त्रशासनमती बुद्धितेजा. पंकजा हनरवरा रत्न स्वजन उद्धरा भगवंत आमचा खरा भक्त काजा. चौधार संघरी शास्त्र न धरिता करी कापलारी उरी रौद्ररूपा. मुक्तिपथ कोणथा जीर्ण स्मृती जाळिता उजळिल्या अंगतिका मार्गे साजा. राष्ट्रघटनाकृती शोभते भारती महामानव बोलती स्वात्तसज्ञा. शरण बुद्धासमी शरण धम्मासमी शरण संघासमी भीमराजा भीमराजा भीमराजा. आज आपण पाहणार आहोत धम्माला सदधम्मरूप या वयाला त्याने माणसाचे मोठेपण त्याच्या जन्मावरून नव्हे तर कार्यावरून ठरवावे अशी शिकवण दिली पाहिजे. ब्राह्मण प्रणीत चतुर्वर्णाचा सिद्धांत जन्मावर आधारलेला होता. ब्राह्मण म्हणजे ब्राह्मण आईबापांच्या पोटी जन्माला येणारा मनुष्य, वैश्य म्हणजे वैश्य आईबापांच्या पोटी जन्माला येणारा मनुष्य आणि शूद्र म्हणजे शूद्र आईबापांच्या पोटी जन्मास येणारा मनुष्य. ब्राह्मणांच्या मते माणसाचे मोठेपण त्याच्या जन्मापेक्षा दुसऱ्या कशावरही अवलंबून नाही. चतुर्वर्णाप्रमाणे हा सिद्धांतही भगवान बुद्धाला घृणास्पद वाटत असे. त्यांचा सिद्धांत ब्राह्मणी सिद्धांताचा अगदी विरुद्ध होता. त्यांच्या सिद्धांताप्रमाणे माणसाचे मोठेपण त्यांच्या जन्मावर अवलंबून नसून त्यांच्या अंगच्या योग्यतेवर अवलंबून आहे. ज्या प्रसंगी भगवान बुद्धांनी आपला हा सिद्धांत मांडला तो प्रसंग विशेष महत्त्वाचा आहे. एकदा भगवान बुद्ध अनाथपिंडकाच्या जेतवनारामात राहत होते. एके दिवशी दुपारी येण्यापूर्वी हातात भिक्षापात्र घेऊन त्यांनी श्रावस्ती नगरात भिक्षेसाठी प्रवेश केला. त्यावेळी होम अग्नी प्रज्वलित करून यज्ञाची तयारी चालली होती. भिक्षाटन करता करता भगवान अग्निक नावाच्या ब्राह्मणाच्या दारी आले. त्यांच्या घरात होम अग्नी पेटला होता. आहुतीची तयारी चालू होती. भगवंतांना आपल्या दाराशी येताच पाहून अग्नी रागाने म्हणाला, हे केशकुंचिता, थांब, तेथेच थांब. हे करंट्या भिक्खू, तेथेच थांब. हे दीनवृषता बहिष्कृत माणसा, तेथेच थांब. ब्राह्मणाचे हे शब्द ऐकून भगवान म्हणाले, हे ब्राह्मणा, बहिष्कृत कोणाला म्हणायचे? माणूस कोणत्या कारणांनी बहिष्कृत ठरतो हे तुला माहीत आहे काय? नाही गौतमा, कोणाला बहिष्कृत म्हणावे आणि कोणत्या कारणांनी मनुष्य बहिष्कृत ठरतो हे मला माहीत नाही. भगवान त्याला म्हणाले, बहिष्कृत कोणाला म्हणायचे याचे ज्ञान तुला झाल्यास काही वावगे होणार नाही. यावर अग्नी ब्राह्मण म्हणाला, त्याचे ज्ञान मला व्हावे याचा जर आग्रहच तू धरीत असशील तर सांग, तुला काय सांगायचे आहे ते. ब्राह्मणाची संमती मिळताच भगवान म्हणाले, जो मनुष्य स्वभावाने रागीट, दीर्घद्वेषी, दुर्गुणी, निंदाप्रिय, मिथ्यादृष्टी आणि वंचक आहे त्याला बहिष्कृत समजावे. जो सजीव प्राण्यांना, पशूंना आणि पक्ष्यांना उपद्रव करतो, त्याच्या ठिकाणी सजीव प्राण्यासंबंधी अनुकंपा नाही, तो बहिष्कृत समजावा. जो खेड्यापाड्यांना वेढा घालून त्यांचा नाश करतो आणि जो अत्याचारी म्हणून प्रसिद्ध आहे तो बहिष्कृत समजावा. जो गावात अथवा जंगलात परक्याचे धन चोरीने हिरावून नेतो तो बहिष्कृत समजावा. जो ऋण घेऊन पळून जातो किंवा फेडीची मागणी केली असता ती तुमचे काही लागत नाही असे म्हणतो तो बहिष्कृत समजावा. जो एखाद्या क्षुद्र वस्तूंच्या वासनेने वाटसरूला लुबाडतो व प्रसंगी त्याची हत्याही करतो तो बहिष्कृत समजावा. जो साक्षीच्या वेळी स्वतःसाठी किंवा दुसऱ्यासाठी किंवा द्रव्यलाभाच्या आशेने खोटे बोलतो तो बहिष्कृत समजावा. जो संमतीने अथवा बलात्काराने वागतो तो बहिष्कृत समजावा. जो संपन्न असूनही आपल्या गतयौवनात वृद्ध अशा मातापित्यांचे पोषण करीत नाही तो बहिष्कृत समजावा. जो चांगले कोणते म्हणून विचारले असता वाईटाची सल्लामसलत देतो आणि कपटीपणाने शिकवितो तो बहिष्कृत समजावा. जन्माने कोणीच बहिष्कृत नसतो, त्याप्रमाणेच जन्माने कोणीही सर्वश्रेष्ठ नसतो. भगवंतांचे हे शब्द ऐकून त्यांना केलेल्या शिवीगाळाबद्दल त्या अग्निकाला आपली लाज वाटू लागली. धम्माला सद्धम्मरूप यावयाला त्याने धम्माने माणसामाणसामधील समतेच्या भावनेचे अभिवृद्धी केली पाहिजे. जन्माने माणसे विषम असतात. काही बळकट तर काही दुबळी असतात. काहींना अधिक वृद्धी असते तर काहींना थोडी अथवा मुळीच नसते. काहींच्या अंगी थोर कर्तव्यशक्ती असते तर काहींच्या अंगी ती फारच थोड्या प्रमाणात असते. काही सधन असतात तर काही दरिद्री असतात. या सर्व प्रकारच्या माणसांना जीवनसंघर्षात प्रवेश करावयाचा असतो. या जीवनसंघर्षात विषमता ही स्वाभाविक स्थिती आहे असे मानले तर दुबळ्याची स्थिती असहाय्य होईल. बुद्धवंदनेला आणि धम्मपठणाला समाप्त करूयात. सब्ब पापस्स अकरणं कुशलस्स उपसंपदा सचित्त परियोदपनं एतं बुद्धान शासनं. धम्मं चरे सुचरितं नथं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मि लोके परम्मिच. नथावथा धम्मधरो यावता बहुभासति यो च पंपी सुतवान धम्मकाये न पस्सथि. सवे धम्मधरो होति यो यो धम्म नफमजति. नत्थि मे शरणं आयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलं. नत्थि मे शरणं आयं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलं. नत्थि मे शरणं आयं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलं. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय, नमो भीमाय. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.